आमचा धाकटा भाऊ abhimanyu pawar, आमचा धाकटा भाऊ abhimanyu pawar, आमचा धाकटा भाऊ abhimanyu pawar आज या कार्यक्रमासाठी त्यांनी खूप धडपड केली आणि सांगितलं की हा शेतकरी संवाद यात्रा आपल्याला या इथे कार्यक्रम करायचा आहे आणि या भागामधल्या सर्व ग्रामपंचायतच्या सरपंचांना घेऊन नागपूरमध्ये मुख्यमंत्र्यांची आणि माझी भेट घेतली आणि या गावातल्या ग्रामीण भागातल्या जे दुर्लक्षित सरपंच आहेत, जे दुर्लक्षित ग्रामपंचायत, त्यांचा विकास करण्यासाठी निधीची मागणी माझ्याकडे, राम शिंदेकडे आणि इतर सर्व मंत्र्यांकडे केली. मी
आपल्याला हो का नाही सांगा, दिल्लीपर्यंत एक आपला आवाज घेऊन जाणारा माणूस आपल्याला लागतोय. मी ताईंना विनंती करतो, ताई आता हे महाराष्ट्र कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष योग्य वाटत नाही, आपण शिफारस करायला पाहिजे, यांना दिल्लीला पाठवा, मलेशियाला पाठवा. मलेशियाचं बोलले त्यांनी. आणि आता त्यांनी बोलत असताना चुकून, आता सरळ माणूस आहे, शेतकरी माणूस आहे, रांगडा माणूस आहे, बोलत असताना गाडीतून चालता चालता उतरले म्हटले. आता थेट मी मोदी साहेबांना तक्रार करणार आहे, हे बघा स्वच्छता भारतच्या विरोधामध्ये चालणार आहे. तिथं पोहोचूपर्यंत तुमचं विमान अलीकडेच उतरवतो. पण निश्चितपणे, आणि परत त्यांनी एक विषय बोलले, बोलत असताना आपल्या सर्वांच्या साक्षीने बोलले, माझं जीवन सफल झालंय, आता मला काही नको. तुमच्या साक्षीने बोलले काही नको, बोलले का नाही? बोलले काही नको, मला हे साक्षी नाही झाले. पण जरी तुम्ही असं म्हणत असला, मागच्या अनेक वर्षापासून राजकीय जीवनामध्ये मला कमी अनुभव आहे तुमच्यापेक्षा, तुम्ही माझ्यापेक्षा दुपटीने तिपटीने अनेक वर्ष राजकारणात राहिलात. असं माणूस ज्या ज्या वेळेस म्हणतो मला काही नको काही नको, त्याला पाहिजेच असतंय पाहिजेच असतंय, हे असं वातावरण आहे. ही भावना आहे. तुम्ही सांगा, जेव्हा आमचे नेते आहेत ते, त्यांच्या नेतृत्वाखाली 17 वर्ष गेले आपले काम करत असतात. आम्ही सोबत एका तालुक्यातले, एका गावातले, पण जर ही सहकार्य करत असताना आमच्या प्रत्येक आंदोलनात, संघर्षात त्यांची फार मोठी साथ आम्हाला राहील. शेतकऱ्यांचा कोणताही प्रश्न आम्हाला जरी ज्या ज्या वेळेस वाटलं, आम्ही त्यांच्याशी संवाद केला.